नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर हे जे आपण फोटोमध्ये बघतोय तर हे मिलेट्स आहे. आणि एकदा मी माहेरी गेले होते आणि माझ्या वहिनींनी घरी ते केले होते मिलेट्स. तर मी तिला हा काय प्रकार आहे म्हणून विचारलं तर तिने मला याच्याबद्दल थोडीफार माहिती दिली. तर ते खाल्ल्यानंतर मला टेस्टी लागले आणि अगदी आपण दलिया वगैरे करतो ना, तिखट दलिया, त्याप्रमाणे ते लागत होते आणि छान वाटले खायला. त्याच्यानंतर एकदा माझी मुलगी पुण्यावरनं हे मिलेट्स घेऊन आली आणि तिने स्वतः तिच्या हाताने करून आम्हाला हे मिलेट्स चारले आणि भरपूर भाज्या वगैरे टाकून, तर खूपच टेस्टी आणि हेल्दी असे ते मिलेट्स म्हणजे तिने केले आणि आवडले सगळ्यांना, खूप आवडले. तर त्याच्यानंतर मी याच्याबद्दल थोडीफार माहिती घेतली. सर्च केल्यावर कळलं की हे याला भरडधान्यसुद्धा असे म्हणतात आणि हे अतिशय पुरातन असं धान्य असून आफ्रिका, आशिया आणि दक्षिण अमेरिकेच्या काही भागातही पूर्वापार त्याचे पीक घेतले जात आहे. आणि जगातील भरडधान्य उत्पन्नापैकी भारत हा एक प्रमुख देश मानला जातो. तर कोडो मिलेट, राडा मिलेट, कुटकी, कोंदो, कंगनी, हिरवी कंगनी, तर असे याचे प्रकार आहेत. आणि प्रत्येक भरडधान्यामध्ये स्वतःचे असे एक वैशिष्ट्य असते आणि त्यात अत्यंत प्रभावी अशी पोषक तत्वे असतात. लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत आणि विविध शारीरिक आजारांवर आजार असणाऱ्यांसाठी भरडधान्यांपासून केलेले पदार्थ खाणे लाभदायक ठरते. म्हणजे ज्यांना शुगर आहे आणि ते भात खाऊ शकत नसतील तर आपण हा पदार्थ खाऊ शकतो. म्हणजे हे एक थोडक्यात सुपरफूड आहे. आणि या धान्यामध्ये भरपूर प्रमाणात खनिजे, कॅल्शियम व प्रथिने असतात. त्याचे सेवन शरीराच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. आणि ही धान्य म्हणजे पोषक तत्वांचे आगार असून त्याच्या सेवनामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. तर हे आपण लहान लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत आपण सगळे हे फूड खाऊ शकतो. आणि हे कशाही प्रकारे म्हणजे आपण त्याचे विविध डिशेस करून आपण विविध प्रकार करून आपण हा पदार्थ खाऊ शकतो. तर आज मी या मिलेट्सपासूनच दोन रेसिपी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर एक मी याचा दलिया करून दाखवणार आहे आणि नंतर त्याचे थालीपीठसुद्धा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि अतिशय टेस्टी असे पदार्थ होतात.
तर आपण करूया दलिया. तर दलिया करण्यासाठी आणि थोडंच घ्यायचं असतं, हे खूप फुलतात हे. तर मी इथे एक वाटी मिलेट्स घेतलेले आहे आणि याचेच मी दोन प्रकार करून दाखवणार आहे. तर हे मिलेट्स स्वच्छ निवडून घ्यायचे आणि ते दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. तर मी हे आता दोन ते तीन पाण्याने धुवून घेत आहे. तसेही ते स्वच्छच असतात, पण पॅकिंगमध्ये असल्यामुळे पण आपलं धुवून घेतलं तर अजून सोयीस्कर पडतं. म्हणजे आपण धुतच असतो कुठलाही पदार्थ करताना. आणि वरईच्या तांदळासारखेच हे असतात मिलेट्स. आता हे आप मिलेट्स जे आहे ते आपल्याला कुकरमध्ये अगदी थोडंसं किंचित मीठ टाकून कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर साधारण दोन ते तीन सिट्टीमध्ये भाताप्रमाणेच हे शिजवून घेते मी. तर कुकरमध्ये हे शिजवायला ठेवले तोपर्यंत मी काही भाज्या चॉप करून घेणार आहे. म्हणजे दलिया करण्यासाठी आपल्याला आवडेल त्या आपण भाज्या घेऊ शकतो. तर मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, बारीक असा चॉप करून घ्यायचा आहे. याच्यात आपण आपल्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या टाकू शकतो, काही हरकत नाही. आप उलट जितके आपण भाज्या टाकू तर त्या भाज्या लहान मुलांना पण म्हणजे खाण्यात येतील आणि आपल्यासाठी एक हेल्दी असे फूड तयार होईल. तर असा मी बारीक कांदा इथे चिरून घेतलाय. आता यातच मी थोडीशी पत्ताकोबी पण टाकणार आहे आणि ही पत्ताकोबीसुद्धा मी आता बारीक चॉप करून घेणार आहे. याच्यात आपण वाटाणे, गाजर, बीन्स अशा प्रकारच्या आपल्याला ज्या ज्या भाज्या आवडतील त्या त्या आपण यात टाकू शकतो. तर थोडासा पत्ताकोबीसुद्धा मी यात बारीक चिरून घेतलाय. आता थोडंसं एक लसूणसुद्धा मी बारीक चॉप करून घेणार आहे. थोडं याला असं याप्रमाणे प्रेस करून घेतला म्हणजे आपल्याला चॉप करताना सोपा पडतो.
आता लसूण पण मी असा बारीक चॉप करून घेतलाय. आता थोडी आपण यात हिरवी मिरची पण टाकूया. तर इथे कमी तिखट अशी मी चार ते पाच हिरवी मिरची घेतली आणि आता ती सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. थोडंसं लाल मिर्च पावडर पण आपण टाकूया, पण थोडी मिरची पण मी यात टाकत आहे. आणि टमाटर मी यात भरपूर टाकले, कारण आम्हाला घरी सगळ्यांनाच टमाटर आवडतात, त्याच्यामुळे मी आणि टमाटर आता खाण्यास पण आप म्हणजे आरोग्य आपल्या आरोग्यासाठी हितकारक असे आहे, तर त्याच्यामुळे मी भरपूर टमाटर यात टाकले. दोन ते तीन असे टमाटर, मोठे दोन ते तीन टमाटर यात बारीक चिरून मी टाकले. आणि आता हा भात आपला शिजून झालाय. बघा, अगदी भाताप्रमाणे मोकळा असा भात मी शिजवून घेतलाय. मिलेट्स हे त्यात थोडं पाणी कमी टाकायचं, आपल्याला जसं आवडेल तसं आपण शिजवून घेऊ शकतो किंवा आणखी थोडासा पाणी आपल्याला वाटत असेल तर आपण टाकू शकतो. आता इथे मी थोडी मूग डाळ पण घेतलेली आहे यात टाकायला. तर मूग डाळ थोडीशी टाकली की आणखी टेस्टी असे मिलेट्स होतात. आता फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल टाकलंय, एक पळी तेल टाकलंय आणि तेल आपलं गरम होतंय. आता तेल गरम झालं की त्यात जिरं मोहरी टाकायचं, छोटा चम्मच. जसं आपण तिखट दलिया करतो अगदी तसंच करायचंय. आता त्यातच आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा, लसूण आणि पत्ताकोबी पण आपण सगळं एकत्रच फ्राय करून घेऊया. अगदी थोड्या तेलातच हे मिलेट्स आपले अगदी टेस्टी असे होतात. कांदा थोडा लाल होऊ द्यायचा आणि त्यातच पत्ताकोबी पण टाकून दिली.
आता पत्ताकोबी थोडी शिजत आली की त्यात डाळ टाकून द्यायची. डाळ शिजवून घ्यायची आता थोडी थोडी पाच ते दहा मिनिट मी ती अशीच धुवून ठेवली होती एका साईडला. मूग डाळ काही लवकरच शिजते. आता डाळही आपली परतून झाली. आता यातच त्या हिरव्या मिरच्या पण फ्राय करून घ्यायच्या. तिखट नसल्यामुळे ती हिरवी मिरची नंतरून टाकली आणि ती खाताना पण दाताखाली आली की चांगली लागते म्हणजे खाण्यास. आता यातच टमाटर पण शिजवून घेते. त्यातच आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ मी ते मिलेट शिजवताना टाकलं होतं, त्याच्यामुळे आता थोडं टाकायचं, म्हणजे अंदाज घेऊन टाकायचं आपल्याला. आता त्यात एक अर्धा छोटा चम्मच हळद टाकली, लाल मिर्च पावडर टाकलं. आपल्या आवडीनुसार आपण लाल मिर्च पावडर टाकू शकतो. मिलेट्सपासून अंबली पण करतात, अंबली हा पदार्थ करतात आणि तो विशेषतः मातीच्या भांड्या भांड्यामध्ये शिज म्हणजे भिजत ठेवून नंतर तो मातीच्या भांड्यातच शिजवला जातो. तर हा अंबली पदार्थसुद्धा खूपच पौष्टिक असा पदार्थ आहे आणि सकाळच्या न्याहारीला आपण तो खाऊ शकतो. आता हे शिजलेले मिलेट्स यात आपल्याला टाकायचे आहे.
आपली पचनक्रिया चांगली असेल तर आपले आरोग्यसुद्धा निरोगी राहते. तर हे मिलेट्स असे फूड आहे की आपली पचनक्रिया सुधारते. म्हणजे हे मिलेट्स जर आपण रो नियमित रोज खाल्ले तर आपली पचनक्रिया सुधारते आणि त्याच्यामुळे बरेच आजार आपले बरे होतात. तर आपले हे मिलेट्स दलिया आता शिजून नाश्त्यासाठी आपण गरम गरम हा पदार्थ खाऊ शकतो. त्याच्याबरोबर थोडंसं दही आवडत असेल तर दहीसुद्धा घेऊन आपण खाऊ शकतो. आता यातच सगळं शिजून झाल्यानंतर मी एक लिंबूचा रस यात टाकलाय. आपली चॉईस आहे आपण टाकावं की नाही टाकावं, पण थोडा मी लिंबू रस आणि चवीपुरतं अगदी थोडीशी साखर टाकली तर त्या पदार्थाला आणखीनच चव आली, म्हणजे छान लागला तो पदार्थ. मिलेट्स दलिया सकाळच्या न्याहारीसाठी आपण आणि खाऊ शकतो किंवा मुलांनासुद्धा आपण सकाळच्या टिफिनला देऊ शकतो. आपण तूप टाकूनसुद्धा करू शकतो, आपली चॉईस आहे, आवडत असेल तर. तर असे हे सुपरफूड असे मिलेट्स तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर पुढील भागात मी तुम्हाला याच मिलेटपासनं छान असे थालीपीठ करून दाखवणार आहे. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. Thank you for watching this video. Thank you so much.